नंदुरबार जिल्ह्यामध्ये उजव्या सोंडेचा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या मंदिरामध्ये गर्दी झाली आहे. मोठ्या संख्येनं भाविक पहाटेपासून दर्शनाकरता रांगा लावतात. वर्षामधील पहिली अंगारकी चतुर्थी श्रावण महिन्यामध्ये आली असल्यामुळे आजच्या दिवसाला महत्त्व आहे, अशी माहिती गणपती मंदिरातील मुख्य पुजाऱ्यांनी दिली आहे.
आज संकष्टी अंगारकी चतुर्थी श्रावण मास निमित्त पूर्ण वर्षभरामध्ये आजच ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे नंदुरबार शहरातील मुख्य वस्तीत असलेलं गणपती मंदिर, या मंदिरात गणपतीची जी मूर्ती आहे ती उजव्या सोंडेचे गणपती असल्यामुळे आणि संगमरवरी मूर्ती असल्यामुळे येथे भाविक भक्तांची जास्तीत जास्त वर्दळ असते आणि पूर्ण शहरात असं मुख्य बाजारपेठेत असलेलं गणपती मंदिर भाविक भक्तांचा श्रद्धास्थान आहे.